तुम्हाला माहित आहे का, तुम्ही जास्त प्रमाणामध्ये साखर खात असाल, जास्त गोड चहा घेत असाल, ब्रेड, बिस्किट किंवा मिठाई किंवा कुठलाही गोड पदार्थ जास्त प्रमाणात जर तुम्ही खात असाल तर या अतिरिक्त साखरेचा आपल्या आरोग्यावर काय गंभीर दुष्परिणाम होतात याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे हे गोड पदार्थ टाळण्यासाठी आपण कुठला पर्यायी मार्ग वापरू शकतो याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला जास्त गोड पदार्थ, जास्त साखर खाण्याची सवय असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. आणि हो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, जास्त गोड किंवा साखर खाणाऱ्या व्यक्तींना पुढे चालून मधुमेह होण्याची शक्यता ही खूप जास्त प्रमाणात असते, कारण ही साखर शरीरामध्ये गेल्यानंतर रक्तामध्ये ग्लुकोज म्हणजे sugar मोठ्या प्रमाणावर वाढवते. ही sugar कमी करण्यासाठी शरीर हे नैसर्गिकपणे इन्सुलिन जास्त प्रमाणामध्ये शरीरात तयार करतं, ते रक्तामध्ये सोडतं. हीच परिस्थिती जर नियमितपणे रोज होत असेल तर शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप होतो. म्हणजेच काय, तर जे इन्सुलिन आहे ते रक्तातील साखर कमी करू शकत नाही. त्यामुळे अशा व्यक्तींना पुढे चालून भविष्यामध्ये शंभर टक्के diabetes म्हणजेच मधुमेह होण्याची शक्यता असते. मित्रांनो, शरीरामध्ये गेल्यानंतर ही साखर फक्त रक्तात ग्लुकोज वाढवते का, तर असे नाही. त्याचप्रमाणे जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे, ट्रायग्लिसराइड आहे, याचं प्रमाण देखील ही साखर मोठ्या प्रमाणावर वाढत असते. हे वाढलेलं कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराइड जे आहे ते रक्तवाहिन्यामध्ये साचतं, रक्तवाहिन्या संकुचित होतात व पुढे चालून हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोक सारखे आजार होण्याची देखील शक्यता असते. मित्रांनो, या साखरेमध्ये किंवा गोड पदार्थांमध्ये कुठल्याही प्रकारचं पोषण मूल्य नसतं, म्हणजे जास्त खाण्यामुळे आपल्या शरीराला कुठलंही पोषण मिळत नाही. उलट यामध्ये जास्त प्रमाणात कॅलरीज म्हणजेच ऊर्जा असतात. या जास्त प्रमाणाच्या कॅलरीज आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर त्या वापरल्या जायला पाहिजे. जर या अतिरिक्त कॅलरीज वापरल्या गेल्या नाही तर ते आपल्या शरीरामध्ये फॅट म्हणजे चरबीमध्ये रूपांतर होऊन शरीरामध्ये साठतात. त्यामुळे पोटावर, मांड्यावर किंवा बटकच्या ठिकाणी अतिरिक्त चरबी साठून लठ्ठपणा म्हणजेच ओबेसिटी निर्माण होण्याची शक्यता असते. स्त्रियांमध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये चरबी वाढली तर वजन वाढते, त्यामुळे पीसीओडी होणे, लठ्ठपणा येणे, थायरॉइड सारखे त्रास होणे व पुढे चालून पाळी अनियमित होऊन वंध्यत्व म्हणजेच इन्फर्टिलिटी होण्याची देखील शक्यता असते. स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणामध्ये जर वजन वाढले तर इन्सुलिन रेझिस्टन्स लवकर डेव्हलप होतो व त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स होण्याची देखील शक्यता असते. मित्रांनो, या साखरेमधील फ्रुक्टोज नावाचा जो पदार्थ आहे तो लिव्हर म्हणजेच यकृतामध्ये स्टोअर होत असतो. हा फ्रुक्टोज जर वापरला गेला नाही तर या फ्रुक्टोजचा देखील चरबी म्हणजेच फॅटमध्ये रूपांतर होते व ही चरबी लिव्हरमध्ये साचून राहते. त्यापासून पुढे चालून फॅटी लिव्हर नावाची सिच्युएशन निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुमची यकृताची कार्यक्षमता कमी होते, पचनशक्ती कमी होते, पचनाशी संबंधित वेगवेगळे आजार तुम्हाला निर्माण होतात. पुढे चालून शरीरामध्ये ट्रायग्लिसराइड व बॅड कोलेस्ट्रॉल वाढण्याची देखील शक्यता असते. जास्त प्रमाणात साखर खाणं यामुळे शरीराचं एजिंग देखील होत असतं. विशेषतः त्वचामधील जे कोलेजिन आणि इलेस्टिन नावाचे जे घटक आहे ते त्वचेची सुकुमारता टिकवून ठेवण्यासाठी फायदेशीर ठरतात, हे घटक जास्त साखरेमुळे नष्ट होत राहतात. त्यामुळे त्वचा कोरडी पडते, पिंपल्स येतात, त्वचा सैल पडू लागते व वयाच्या अगोदर चेहरा वृद्ध दिसण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे अतिरिक्त जी साखर आहे ती तुमच्या डब्ल्यू बी सी ला कमजोर करत असते. डब्ल्यू बी सी ही तुमची रोगप्रतिकार शक्ती चांगली ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. डब्ल्यू बी सी कमजोर झाल्यामुळे तुमच्या शरीरातली जी इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती आहे ती कमी होते. त्यामुळे वारंवार सर्दी, खोकला किंवा इन्फेक्शन होण्याचे चान्सेस तुम्हाला जास्त राहतात. जास्त प्रमाणात साखर खाणं हे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी देखील धोकादायक आहे. जास्त प्रमाणात साखर खाल्ल्यामुळे मूड स्विंग होण्याची शक्यता असते, कारण साखर खाल्ल्यामुळे शरीरामध्ये एक डोपामाइन नावाचा इफेक्ट निर्माण होतो. म्हणजेच काय, जर साखर खाल्ल्यानंतर आपल्याला आनंद व उत्साह वाटतो. ही डोपामाइनची लेवल कमी झाली की पुढे चालून आपला उत्साह परत कमी होतो, मन अस्थिर होते, मन खिन्न वाटायला लागते. त्यामुळे आपल्याला सारखी साखर किंवा गोड पदार्थ खाण्याची सवय लागते. यालाच आपण Sugar Addiction देखील म्हणतो. जास्त प्रमाणात गोड खाणे, जास्त प्रमाणात डोपामाइनचा इफेक्ट, जास्त प्रमाणात आपलं मानसिक आरोग्य खराब करण्यास कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात जर साखर खात असाल तर हे गंभीर दुष्परिणाम तुमच्या आरोग्यावर होण्याची शक्यता असते. मग या साखरेला आपण पर्यायी व्यवस्था काय करू शकतो, तर तुम्ही नैसर्गिक स्वरूपाचा गूळ वापरू शकता, मध वापरू शकतात, पण मधामध्ये अडल्ट्रेशन नसेल याची काळजी आपण घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे फळांमधील नैसर्गिक साखर देखील आपण वापरू शकता. मनुका असेल, खजूर असेल, या पदार्थांमधून मिळणारी नैसर्गिक साखर ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे स्टिविया नावाची एक वनस्पती आहे, ती शरीरात गोडवा निर्माण करते, परंतु साखरेसारखे दुष्परिणाम हे शरीरावर करत नाही. अशा पद्धतीचे पर्यायी व्यवस्था आपण यासाठी करू शकतो. तरी देखील तुमच्या आहारातील साखर कमी करणं हे तुमच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.